छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. चिंचोली नकीब येथील स्वामी विवेकानंद माध्यमिक विद्यालय येथे पाचवी ते दहावीपर्यंत वर्ग असून स्वतंत्र दिनानिमित्त विद्यालयामध्ये विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. यामध्ये विद्यार्थ्यांच्या निबंध स्पर्धा, स्पर्धा परीक्षा, लेझिम नृत्य, वक्तृत्व स्पर्धा, सांस्कृतिक कार्यक्रम इत्यादी उपक्रम राबवण्यात आले. यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आहे त्यांना श्री विठ्ठल बहुउद्देशीय शिक्षक प्रसारण मंडळाचे अध्यक्ष तथा ग्रामपंचायत चिंचोली उपसरपंच डॉक्टर मच्छिंद्र जंगले यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना वह्या, पेनचं वाटप करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सरपंचपती तथा कृषीतज्ज्ञ राजेंद्र वाडेकर, माजी सरपंच बालूभाऊ जंगले, ग्रामपंचायत सदस्य योगेश भाऊ गुंजाळ, इस्माईल सय्यद, मुख्याध्यापक संतोष बडक आणि शिक्षक तातेराव बनसोडे, कृष्णा फलके, पुंडलिक मालकर, नितीन जंगले, गजानन पवार, अशोक पवार, किशोर घुसिंगे, योगेश मोरे आणि भगवान जाधव, अण्णा जाधव, अनिल देहाडे इत्यादी प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी भगवान जाधव, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर.